New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विधानसभा निवडणुकीपूर्वी जनहिताच्या योजना राबवण्याचा शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी गेल्या 6 महिन्यात सातत्याने प्रयत्नशील होतो. यातून विविध योजनेतून 750 कोटीहून अधिक कामं मंजूर झाली आहेत. या कामाच्या उद्घाटनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रथमच इचलकरंजी येथे येत आहेत. त्यांच्या हस्ते नगरोद्यान अभियान योजनेअंतर्गत 488 कोटीच्या भुयारी गटार योजनेचा कामाचा शुभारंभ, 97 कोटी खर्चाच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचं लोकार्पण, 31 कोटीच्या नवीन 6 जलकुंभ उभारणी कामाचा शुभारंभ, मुख्यमंत्री सडक योजनेतील 59 कोटी खर्चाच्या कॉन्क्रीट रस्ते कामाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नूतन शहापूर पोलीस ठाणे इमारतीचं उद्घाटन, IGM रुग्णालयात मंजूर नर्सिंग कॉलेज कामाचा शुभारंभ, पंचगंगा जॅकवेलकडून येणाऱ्या दाब नलिका बदलण्याच्या कामाचा शुभारंभही करण्यात येणार आहे. 23 मे रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रथम शहापूर पोलीस ठाणे इमारतीचं उद्घाटन, त्याच ठिकाणी शहरातील विविध विकास कामांचा ऑनलाईन शुभारंभ, लोकार्पण सोहळा, उद्घाटन होणार आहे. त्यानंतर स्टेशन मार्गावरील KATP मैदानावर विकास पर्व जाहीर सभा होणार आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 4000हून अधिक लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वाटप, 5000हून अधिक बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचचं वाटप करण्यात येणार आहे. या सभेस उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार धनंजय महाडिक, माजी मंत्री प्रकाश आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर, धोंडीराम जावळे, बाळासाहेब कलागते, जयेश बुगड, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, शेखर शहा, बाळासाहेब माने, बाबासाहेब चौगले उपस्थित होते.